छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती महाराष्ट्रातील प्रत्येक गड किल्ल्यावरती साजरी झाली पाहिजे या विचाराने रुद्रशंभू प्रतिष्ठान यांनी शिवभक्तांच्या मदतीने किल्ले धोडप येथे आदर्श शिवजन्मोत्सव सोहळा साजरा केला. सर्वप्रथम रात्री मशाल पेटवून दीपोत्सव करण्यात आला व शिवरायांच्या मूर्तीचे व गडदेवतेचे पूजन करण्यात आले व रात्री दोन वाजेपर्यंत देवीचे जागर व गोंधळ पारंपरिक पद्धतीने करण्यात आला.
मार्तंड भैरवाचा गंग्या गिरवारो की छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराज
की जय, की जय. सकाळी गडाचे प्रवेशद्वार व बुरुज यांना फुलांच्या माळा लावून सजवण्यात आले व भंडाऱ्याचे उधळण करून पारंपरिक पद्धतीने पालखीत शिवरायांची मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर.
किल्ल्याचं संवर्धन झालं पाहिजे. प्रत्येक गड किल्ल्यावरती शिवजयंती साजरी के- झाली पाहिजे. हीच संकल्पना रौद्र शंभू प्रतिष्ठान हे कार्य करत आहे. गेल्या
सनाधीश्वर राजा छत्रपती संभाजी महाराजांचा
विजय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
हर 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 हर.